मुंबई इस्कॉनतर्फे अंबरनाथ शहरात प्रसिद्ध जगन्नाथपुरीमधील जगन्नाथ रथयात्रेचे भव्य दिव्य आयोजन रविवारी सायंकाळी करण्यात आले. या रथयात्रेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, भाजप कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वागत केले. यावेळी प्रसिद्ध उद्योगपती संजीव शर्मा आदी विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय पक्षांचे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबरनाथ शहरात गुरु अभयधीर दास आणि गुरु सदाचारी मारुतीदास यांच्या अध्यक्षतेखाली सात जुलै रोजी दुपारी Green City Club House, Nisarga Green, B Cabin Road, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk ते हुतात्मा चौकातून श्री स्वामी समर्थ चौक ते वडवली रोटरी क्लब या मार्गावर जगन्नाथ यात्रा काढण्यात आली होती. या यात्रेची सांगता रोटरी क्लब सभागृहात करण्यात आली. या रथयात्रा सोहळ्याप्रसंगी भजन, कीर्तन, अन्नप्रसादम, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रवचन आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर सूरदास प्रभूजी यांनी भगवान कृष्ण यांची रासलीला आणि अन्य विषयावर प्रवचन सादर केले. या पारंपरिक जगन्नाथ रथयात्रेत हरे राम हरे कृष्ण नामाचा गजर करत भक्तिभावाने जगन्नाथ रथयात्रा पार पडली.